H M Ghatmatha news.
बोला पाटील.
दिवसेंदिवस वाढत चाललेल्या दुष्काळामुळे शेताचं पाणी कमी झालंय. आता तर पाकच आटले. काय करावं काय सुचना. लय डोक्याला ताप झाला. आता तुम्हीच काय करायचा मार्ग काढा.
आता मी तर काय करणार, भाऊंशिवाय काय दुसरा पर्याय नाही. बघूया, जाऊन भेटूया भाऊंना.
चला चला, आजच जाऊया.
होय होय, चला चला. भाऊ, येऊ का आत? जरा बोलायचं होतं.
या या सरपंच, कसं काय येणं झालं?
भाऊ, पाण्याची लय वाईट अवस्था झाल्या. बागा वाळायला लागल्यात. पावसाचं पण काय लक्षण दिसेना. तुम्हीच काहीतरी पर्याय काढा.
बागा वाळल्या तर कर्ज कशी फेडायची? जमिनीला पण जप्ती येईल.
हॅलो हॅलो साहेब, अनिल बाबर बोलतोय. टेंभू योजनेत पळशी गावाचा समावेश झाला का? नाही? ठीक आहे, नसेल तर सहाव्या टप्प्यात त्याचा समावेश करून लगेच कळवा. माझं टेंभूच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. टेंभू योजनेचे पाणी आटपाडीमध्ये पोचले. पुढच्या पाच सहा महिन्यात पळशीत पोचवायची जबाबदारी माझी. तोपर्यंत पर्याय शोधा. या, तुमचे काम नक्की होईल.
धन्यवाद भाऊ, तुमचे उपकार आम्ही कधीच विसरणार नाही.
ज्या सर्वसामान्य माणसाने एका खेड्यातल्या माणसाला नेऊन विधानसभेपर्यंत पाठवलं, त्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आनंद व्हावा, निर्माण व्हावा, शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद व्हावा, ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की मला आमदारकीमध्ये आनंद नाही, मी दोन वेळा होतो, पण टेंभूचं पाणी या मतदारसंघामधल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फिरलं, हिरवीगार शेती झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे मला माझ्या आमदारकीपेक्षा सुद्धा मोठा आनंद आहे, ही मी सांगायचा प्रयत्न केला होता.
शाजी, शाजी.
भाऊ, भाऊ, काय झालं भाऊ?
एक दुःखद बातमी आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचं आज आकस्मिक निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. सांगली जिल्ह्यातल्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामधून ते आमदार होते. न्यूमोनिया झाल्यानं काल दुपारी अनिल बाबर यांना सांगलीतल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचाराच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. अनिल बाबर यांचं पार्थिव सांगलीमधल्या रुग्णालयातून विटाकडे रवाना झालं.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती, रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी, भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला, माझा आनंद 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 हरपला. वाऱ्याला खुपली आनंद झुळूक विझला तेजाचा दिवा, असाच उजेड देणारा दिवा तो आणील कुठून नवा. येतील जातील देणारे हात तू तिथेही उजवा देवा. काय गरिबाची बात नको तुझ्या वैर्याच वाटेल हेवा. देऊन भरारी आभाळ पल्ल्याड पतंग सरकला. माझा आनंद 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 हरपला, माझा आनंद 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 हरपला.
त्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरलेलं आहे, ते कुणालाही हटवता येणार नाही.
आता सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती.
जनता पाठीशी होती, यश दारात उभं होतं, पण नियतीने घात केला. देव आमचा काळाच्या पडद्याआड गेला.
रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. माझा आनंद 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 हरपला, माझा आनंद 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 हरपला.
सगळा अंधारच दिसतोय.
आता आपल्या शेतकरी वर्गाचं कसं व्हायचं, काय करावं कळेना.
भाऊ होत तोपर्यंत पाण्याचं टेन्शन नव्हतं बघ.
मला तर काही सुचेना बघ. पायाखालची जमीन हलल्यासारखं वाटतंय.
भैया, आता तुम्हीच आमचे दैवत, तुम्हीच तारणहर्ते आणि पालनहर्ते. प्रत्येक शेतकऱ्यांचे आशेचे किरण आहात भैया तुम्ही. भाऊनी आपला मतदारसंघ पाणीदार करून हिरवळ निर्माण केली. पण भैया, आमचा देव जरी हरवला असला तरी तुम्ही शेतकऱ्यांची युरो क्रांती देशाबाहेर पोहोचवण्यास खंबीर साथ देणार हा विश्वास आहे आम्हास. तुमची छत्रसावली, तीच प्रेरणा, तोच विश्वास, तोच आधार शोधत आहोत आम्ही.
हो जनहिताचा ध्यास हा, भाऊंचा आभास हा, हात आत दादांचा पाठीशी, नेता साऱ्यांचा वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी. विजयाची सरकारी लागले हा पाळी, लढवूया घडवूया इतिहास आता पुन्हा. जनतेचा चेहरा नवा, एकतेचा करा हातवा,
H M Ghatmatha news.